नमस्कार, मी डॉक्टर बसवराज कडलगे, कॅन्सर सर्जन आणि CEO, Athayu multispeciality hospital, Kolhapur. आपल्या अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रुग्णांसाठी आपण विविध ठिकाणी मोफत कॅम्पचे आयोजन केलेले आहे. यामध्ये आपण 13 तारखेला म्हणजेच सोमवारी 13 जानेवारीला उपजिल्हा रुग्णालय कणकवली, 14 जानेवारीला उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी आणि 15 जानेवारीला उपजिल्हा रुग्णालय शिरोडा येथे आपण कॅम्प करत आहोत. या कॅम्पमध्ये हृदयविकाराची तपासणी, ज्याच्यामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया, तसेच जरी वॉल्व बदलण्याची शस्त्रक्रिया लागत असेल तर ती सुद्धा शस्त्रक्रिया मोफत केली जाणार आहे. याचसोबत पित्ताशयाचे खडे, किडनीचे व किडनीच्या खड्यांचे सर्व प्रकारचे आजार, याचसोबत कॅन्सर, किमोथेरपी, किमोपोर्ट बसवणे व कॅन्सरच्या शस्त्रक्रिया यांच्यावरती उपचार, तसेच पायातील व्हेरिकोज व्हेनवरती उपचार हे मोफत केले जाणार आहेत. त्यामुळं मी सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रुग्णांना विनंती करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.